सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील श्रमिक नगर नवीन स्वामी समर्थ केंद्राजवळ दिनांक तेवीस मे रोजी मध्यरात्री एक वाजेच्या सुमारास तीन ते चार गाड्यांच्या काचा फोडून दहशत माजवण्याचा प्रयत्न काही अज्ञात समाजकंटकांनी केला आहे. या तोडफोडीत कार व स्कूल बसचे मोठे नुकसान झाले आहेत. या परिसरात यापूर्वीही असे तोडफोडीचे प्रकार झाले असून परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहेत. या प्रकरणाची माहिती मिळताच पोलिसांनी परिस्थितीची पाहणी केली आहे. तसेच संबंधितांवर कडक कारवाई करून कायदेशीर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. तसेच या प्रकरणावर बोलताना माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांनी पोलीस प्रशासनाला जबाबदार धरत पोलिसांच्या दुर्लक्षपणामुळे असे प्रकार वाढले असल्याचे त्यांनी सांगितले आहेत.
मै एक काम करा ना, तिथं माहिती घ्या ना, फोन करून मला सांगा ना.
अण्णा, गेल्या अ, अनेक दिवसांपासून सातपूर हा गुन्हेगारी अ, मार्ग हा अवलंबला जात आहे.
ते काय टेन्शन घेऊन, मी आता पंकज सरांशी बोललो.
या ठिकाणी अनेक प्रकार होत आहे. तर आपण या ठिकाणी रात्री अ, काही जणांच्या तीन चार गाड्या फोडलेल्या आहे, फोर व्हीलर.
नेमकी तुमचा फोन मला फोन म्हणजे माझा फेस टाईम करतो, तुमचा मिस कॉल झाला तेव्हा सरांचा फोन येऊन गेला मला.
काय सांगणार अण्णा आपण?
सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना वारंवार तक्रारी करूनही मोठ्या प्रमाणामध्ये सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आणि गंगापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, दोन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गुन्हेगार इतके वाढले, परंतु त्या दोन्हीही पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्याकडून गुन्हेगारांना आवर घातला जात नाही. मला आम्ही आता माननीय पोलीस आयुक्त कर्णिक साहेबांना भेटणार आहोत आणि त्यांच्याकडे तक्रार करणार आहोत. जर वारंवार सांगूनही जर त्याच्यावर फरक पडत नाही, गस्त घातली जात नाही, गुन्हेगारांवर कोणतीही कारवाई केली जात नाही, तर त्याबाबत आम्ही पोलीस आयुक्त साहेबांकडे तक्रार करणार आहोत. आणि त्याच्यातूनही झालं नाही तर मा नाविलाजाने एक आम्हाला गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे जावं लागेल, यांची तक्रार करावं लागेल. कारण आम्ही वारंवार दोन्ही पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना फोन करतो, सांगतो, परंतु त्यात कोणताही फरक होत नाही. आणि आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला फार त्याचा मोठ्या प्रमाणात नागरिकांना आम्हाला पण त्रास होतो. नागरिक अतिशय त्रस्त झालेले आहेत. वारंवार इतक्या चोऱ्या होतात, गाड्या फोडल्या जातात, मर्डर होतात, पण त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं नियंत्रण राहिलेलं नाही आहे. माझी गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस यांना दोघांना विनंती आहे की दोघांनीही आपल्या पोलिसांच्या मार्फत रात्रंदिवस गस्त घालावी, जे गुंड आहे सराईत गुन्हेगार यांच्यावर कारवाई करावी, कोणत्या प्रकारची यांच्यावर हायगाई करू नये अशी त्यांना मी दोघांना विनंती करतो. अन्यथा लोकशाही मार्गाने जन आंदोलन आम्हाला करावं लागलं असतं, परंतु आमच्या पक्षाचे गृहमंत्री आहेत त्यामुळे आम्हाला ती अडचण येते. ही तक्रार आम्हाला त्यांच्याकडे न्यावी लागेल.
पुढे बोलताना त्यांनी सांगितले की सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना या भागातील गुन्हेगारीबाबत वेळोवेळी सूचना व तक्रारी दिल्या असून देखील त्यांनी कोणतीही उपाययोजना केली नाही. म्हणून रोजच्या रोज या भागात चोरी, खून, दरोडा, जाळपोळीचे प्रकार घडत आहेत. या प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी तात्काळ दखल घेऊन कारवाई करावी, अन्यथा आम्ही लवकरच पोलीस आयुक्तांची भेट घेऊन हा प्रकार कथन करू. तसेच वेळ पडल्यास गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेऊन परिस्थिती निदर्शनास आणून देऊ.
अन्यथा nashikमध्ये आपण बघितलं तर थोरातनी या ठिकाणी सांगितलं की आम्ही nashikमध्ये राहावं का नाही. या महिला शिकलेली आहे परंतु ती घाबरते, तिला वाटतं का जर मी काही जर बोलले तर पोलीस मला काही त्रास देतील, या दृष्टिकोनातून लोक घाबरतात.
नाही पोरीबद्दल ते काय म्हणे, ते म्हणे आम्हाला एवढीच काम आहे का, हो दादा, हो अशी बोलतात पोलीस लोक.
म्हणजे मुली मुलीं बाळींची सुद्धा या ठिकाणून कमी वयाच्या मुली पळवल्या जातात, त्यांच्याबरोबर लग्न केले जातात, तरी पोलीस कारवाई करत नाही.
हा आम्हाला
महिलांना सांगतात का आम्हाला एवढंच काम आहे का,
एवढंच का आम्हाला समोर बोललेला आहे तो.
तरी कारवाई झाली पाहिजे. मी अन्यथा मग मी आता या याच्यानंतर जर याच्यावर कारवाई झाली नाही तर मी जन आंदोलन करणार आहे, मोर्चा काढणार आहे. याची.
जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.